हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे एकदम वेगळ्या प्रकारची टमाट्याची चटणी. तर त्यासाठी बघा, सगळ्यात पहिलं ना असे ना मीडियम साईजचे तीन टमाटे घेतलेले आहेत. तुम्ही ना टमाटे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक तुकडा अद्रकाचा घेतला आणि एक चार पाच पानं कढीपत्त्याचे घेतलेले आहेत आणि एक पाच सहा पाकळ्या लसूण आणि कोथिंबीर घेतली. आता सगळ्यात पहिलं बघा, इथं टमाटे ना मी बारीक असे ना कट करून घेणार आहे. तर बघा, आता याच पद्धतीनं मी सगळं टमाटं ना बारीक कापून घेणार आहे. तर तुम्ही ना टमाटं असंच मोठंही ठेवू शकता आणि ना असंच परतवून बी घेऊ शकता, पण ना बारीक चिरल्यानं ना लवकर शिजतं टमाटर, त्याच्यामुळं मी बारीक कट करून घेतलं. तर आता इथं ना टमाटर सगळं कापून झालेलं आहे आणि आता बघा तवा ठेवून घेतलेला आहे. आता तवा गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा ना तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एक तुकडा ना अद्रकाचा टाकून घ्यायचा आहे. असं मी ना अद्रक बारीक करून घेतले, कारण की ना लवकर तळलं जावं त्यासाठी. मग अद्रक टाकून झाल्यानंतर चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर ना एक पाच सहा पाकळ्या लसूण घालून घेतलेला आहे. तर लसूणही चांगला परतवून घ्यायचं. त्यानंतर हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार ति तिखट तुम्हाला जेवढं लागतं तेवढं ना कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची घालून झाली, चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर बघा बारीक चिरलेलं टमाटं घालायचं. टमाटं चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर टमाटं लवकर मऊ व्हावं त्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि ह्याला चांगलं परतवून घ्यायचं. आता हे परतलं गेलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना एक चमचाभर ना धने घालून घ्यायचे. धने चांगलं ना परतवून घ्यायचे आहेत. तर आता धने परतवून झालेले आहेत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर घालून घ्यायची याच्यात आणि ना चांगलं परतवून एक ताट झाकून ना एक पाच मिनिट चांगलं मऊ होईपर्यंत झाकून ठेवायचं. तर आता हे छान टमाटर मऊ झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते मी, कारण की हिची चटणी बनवायची. आता बघा स्मूद अशी चटणी तयार झालेली आहे. तर आता याच्यावर तडका मारून घेऊया. तर सगळ्यात पहिलं पळी घेतली आहे. पळीमध्ये ना अर्धा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि एक चमचा मोहरी आणि कढीपत्ता घालून ना आता हे चांगलं परतवून घ्यायचं आणि ना हा तडका मारून घ्यायचा आहे चटणीवर आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी टमाट्याची चटणी तयार झालेली आहे. या चटणीला तुम्ही डोशासोबत, उत्तप्प्यासोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब.